प्रेम डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन जत. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर 9423810208, 7373660888. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. सिद्धार्थ क्रीडा महोत्सव 2025, जत कॅम्पसवर उमेद, उत्साह आणि क्रीडाभावाचा संगम. सिद्धार्थ पब्लिक स्कूल, जत कॅम्पस येथे 27 नोव्हेंबर 2025 रोजी आयोजित सिद्धार्थ क्रीडा महोत्सव 2025 उत्साहात संपन्न झाला, ज्याचे उद्घाटन पारंपरिक दीप प्रज्वलन व मशाल प्रज्वलनाने करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर कैलास उमाजीराव सनमडीकर यांच्यासह मान्यवर डॉक्टर वैशालीताई सनमडीकर, श्री भारत साबळे, श्री विशाल जाधव उपस्थित होते. जत परिसरातील शाळा, पॉलिटेक्निक, नर्सिंग कॉलेज व सायन्स अकॅडमीतील विद्यार्थ्यांनी कबड्डी, खो खो, व्हॉलीबॉल, थ्रोबॉल, क्रिकेट, 100 metre, 200 metre, 400 metre धावणे, लांब उडी, थाळीफेक, गोळाफेक, 400 मीटर रिले या क्रीडा प्रकारात उत्स्फूर्तपणे सहभाग नोंदवला. सहभागी संस्था आणि प्रमुखांमध्ये संत गाडगेबाबा माध्यमिक आश्रमशाळा, शाहू बाळासाहेब पवार, छत्रपती शाहू महाराज प्राथमिक आश्रमशाळा जत, नंदकुमार माळी, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्राथमिक आश्रमशाळा माडग्याळ, संजय पाटील, महात्मा ज्योतिराव फुले प्राथमिक आश्रमशाळा सनमडी, जगदीश साबळे, सिद्धार्थ पॉलिटेक्निक जत, सौ रेणुका वाघोली, कमल institute of nursing education Jat, Amol Waghmare, Siddharth public school Jat, Shyamsundar Koli, Siddharth science academy विद्यार्थी प्रतिनिधी यांचा समावेश होता. विद्यार्थ्यांचा उत्साह, शिस्त, संघभावना आणि क्रीडाभाव पाहून उपस्थित मान्यवरांनी समाधान व्यक्त केले, ज्यामुळे हा महोत्सव सर्व विद्यार्थ्यांसाठी अविस्मरणीय, प्रेरणादायी आणि क्रीडाभाव व संघभावना शिकवणारा ठरला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.